या महात्मा फुलेंच्या विचारात त्यांनी या ठिकाणी आयोजन केलं होतं. त्यांनी प्रत्येक ठिकाणी या महात्मा फुलेंचे विचार अगदी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा धडाडीने प्रयत्न केलेला आहे. हा तो प्रयत्न आपल्या माळी समाजातील प्रत्येक व्यक्तीने केला पाहिजे असं आपल्या सर्वांच्या दृष्टीने ते उचित राहील की पूर्वीच्या आता पूर्वीच्या वक्ते, आपल्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं की ब्राह्मण समाज आणि त्यांचे ते अ, सनातनी विचार या माध्यमातून आतापर्यंत वाटचाल सुरू आहे. परंतु त्याला थोडी दिशा परिवर्तन करण्याचं काम जर केलं असेल तर महात्मा फुलेंनी केलेलं आहे. आणि ती चळवळ त्या काळापासून सुरू आहे, तर आज त्या चळवळीला एक चांगलं स्वरूप प्राप्त होत आहे. परंतु प्रत्येक माळी समाजाच्या व्यक्तीने ते कार्य पुढे नेण्याची आवश्यकता आहे. आणि त्या विचारातूनच आपल्या एरंडोल शहरात शिवदास पाटील असो, आता धरणगावचे लक्ष्मण पाटील सर यांनी देखील आपले चांगले विचार मांडले. तर हे विचार प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. आतापर्यंत आपला समाज जास्त म्हणजे सुशिक्षित नाही आहे. आपल्या सावित्री शिक्षणाची सुरुवात केली, परंतु त्या दृष्टीने आपला समाजच आतापर्यंत शिक्षणाच्या दृष्टीने, मुलींच्या शिक्षणाच्या दृष्टीने मागे आहे आणि ते पुढे नेण्याची फार अत्यंत आवश्यकता आहे.